मी मतदारांचा अतिशय आभारी आहे, त्यांचा ऋणी आहे की मतदारांनी काँग्रेसच्या बाजूने जे मतदान केलं त्याबद्दल. हे मतदान जे आहे हे BJP आणि शिवसेनेला आत्मपरीक्षण करायला लावणार आहे. त्यामुळे जे काही निर्णय होत आहेत आणि जी काही आश्वासनं दिली होती त्याची पूर्ती न झाल्यामुळेच ही नाराजी आहे. आणि म्हणून भविष्यात होणाऱ्या निवडणुकांमध्ये BJP आणि शिवसेनेची पिछाट असेल आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे यशाकडे वाटचाल केलेलं तुम्हाला दिसेल.
विशेषतः देवगडमध्ये आणि सावंतवाडी या दोन्ही ठिकाणी अगदी मोठं यश मिळालेलं आहे. नेमकं काय आहे त्याचं रहस्य?
नाही, देवगडमध्ये Nitesh Rane आणि त्याच्या सहकाऱ्यांनी जी मेहनत घेतली त्यामुळे तिथे यश मिळालं. तसंच नितेशनी गेली 2 वर्ष देवगड, कणकवली आणि वैभववाडी मतदारसंघात जे काम केलेलं आहे ते पाहून तिथल्या जनतेने काँग्रेसच्या बाजूने मतदान केलं. मी त्यांचा आभारी आहे.
एकूणच सत्ताधाऱ्यांबद्दल नाराजी दिसून येते का?
हो, नक्कीच सत्ताधारी आहेत हे काही विकासात्मक कामं करू शकत नाही अशी भावना जनतेची झाल्यामुळेच प्रतिकूल मतदान केलेलं आहे त्यांनी.
राजापूरच्या पुढे गेलं तर तिथे रत्नागिरी शिवसेना किंवा चिपळूण शिवसेना, पण सिंधुदुर्गातला काँग्रेस चा जो विजय आहे, राज्यात तर काँग्रेस अनेक ठिकाणी पिछेहाटीवर आहे, सिंधुदुर्गातला विजय हा नारायण राणेंचा विजय आहे. त्यांनी लक्ष घातल्यामुळे नारायण राणेंचा एक कमबॅक आहे पुन्हा काँग्रेस मध्ये.
नाही, माझा विजय मानत नाही मी, हा काँग्रेसचा विजय मानतो. मी शेवटी काँग्रेसचाच कार्यकर्ता किंवा नेता आहे. हा विजय काँग्रेसचा आहे आणि काँग्रेस महाराष्ट्रात अशी मुसंडी मारेल.
राणेसाहेब, सावंतवाडीमध्ये तुमचा पक्ष क्रमांक 1चा राहिला, पण तिथे क्रमांक 1चा पक्ष राहिला आहे, पण शिवसेनेचा नगराध्यक्ष बनलेला आहे.
3
काय सांगाल, सावंतवाडीमध्ये एकदम वेगळे निकाल यावेळेस बघायला मिळाले?
खरं म्हणजे नगराध्यक्ष डायरेक्ट निवडणूक जी सुरू केलेली आहे त्याच्यात अडचण निर्माण होणार आहे. मध्ये रद्द यासाठीच झालं होतं की नगराध्यक्ष एका पक्षाचा निवडून येतो आणि नगरसेवक दुसऱ्या पक्षाचे मेजॉरिटी निवडून येतात, त्यामुळे कारभार करणं कठीण जातं. मात्र आम्ही सावंतवाडीला आमचा 8+1 अपक्ष जो आहे हा 9 जर आम्ही सोबत आलो तरी आम्ही विरोधाला विरोध न करता विकासाला आम्ही साथ देऊ अशी आमची भूमिका असेल.
सावंतवाडीत तुम्ही सत्ता समीकरण जुळवणार?
नक्कीच तिथे जुळवणार, वेंगुर्ल्याला जुळवणार. 7+2 दोन्ही अपक्ष जे आले निवडून आमचे आहेत वेंगुर्ल्याला पण.
देवगडमधला जो विजय आहे, काँग्रेसचा जो देवगडमधला विजय आहे, विशेषतः नितेश राणेंचा तो मतदारसंघ आहे आणि भाजपचा ट्रॅडिशनल मतदारसंघ गोगटेंचा, तर
मालवणमध्ये तुम्हाला अपेक्षित?
हो,
त्याला मात दिलेली आहे नितेश राणेंनी यावेळी. बीजेपीचं एकूणच काय सांगाल की त्या सिंधुदुर्गामध्ये
तसं बीजेपीचं काय नाहीच आहे हो, बीजेपीचं काही नाहीच आहे. आज सावंतवाडीत बघा ना, एक आलाय त्यांचा एक, काय त्या नेत्यांचं. आणि इव्हन देवगडला पण ज्या प्रकारे त्याने म्हणा आमचा बालेकिल्ला, बालेकिल्ला जटार आणि ते अजित गोगटे, काय झालं त्यांचं, काय झालं? त्यामुळे भाजप
बीजेपीचे मोठे नेते बीजेपीचे आले होते सभा घ्यायला, मंत्री
मंत्री किती आमचे चंद्रकांत दादा पाटील वगैरे बरेच झाले आले, दानवे बिनवे बरे सगळे आले, काय झालं नाही त्यांच्याने. आता यानंतर तुम्हाला कुठलीही निवडणूक काँग्रेसच जिंकेल. आज सावंतवाडीला विधानसभेला जे मताधिक्य होतं केसरकरला, आता आमचा उमेदवार आणि शिवसेनेचा उमेदवार 1000 मताचा फक्त फरक आहे, 1050, 1000 बघ शहरात, ही आज वस्तुस्थिती आहे.
राणेसाहेब, मालवणमधली जनता अजूनही तुम्हाला जे अपेक्षित होतं तसं होत नाही.
हो,
मालवणमधली जनता का मागे पुढे जात नाही?
मला माहित नाही मालवणमध्ये काय आहे, आमच्यातली बंडखोरी जास्त तिथे आणि वेंगुर्ला दोन्ही शहरात जी झालेली काँग्रेसची बंडखोरी त्यामुळे घडलं आहे. जर तुम्ही वेंगुर्ल्यात पाहाल, आमचे दोन बंडखोर निकर आणि डुबळे, सुनील डुबळे यांची जर मतं पाहिली आणि आमच्या उमेदवार तिघांची, तर आम्ही जवळ 1910 मतांनी पुढे आहोत. दुप्पट म्हणजे त्यांना जेवढी मतं मिळाली तेवढीच मतं अधिक आहेत आमची. पण आमच्या फितुरी म्हणा किंवा बंडखोरी म्हणा त्यामुळे ठीक आहे, काय हरकत नाही, आम्ही पुढे विचार करू याचा. पण मालवणमधल्या मतदारांनी मात्र अपेक्षित असं यश दिलं नाही असं माझं प्रामाणिक मत आहे. ठीक आहे, पाहूया नवीन आलेले काय मालवणचं परिवर्तन करतात, आमदार नवीन, खासदार नवीन, नगराध्यक्ष नवीन, पाहूया तरी काय करतात.
राणेसाहेब, पालकमंत्री असं म्हणतात की शिवसेना भाजप युती होऊ शकली नाही, त्यामुळे सिंधुदुर्गामध्ये बऱ्यापैकी पिछेहाट होते, त्यामुळे आम्हाला भविष्यात काँग्रेस आणि NCP यांच्याशी लढायचं असेल तर एकत्र युती करावी लागेल, अनुकूल जो काही जनादेश आहे त्यासाठी.
अजून कोणतरी 2-4 पक्ष असले तर घ्या म्हणा, काय फरक नाही पडत. किती जरी घेतले तरी इथे काय डाळ शिजणार नाही होणार. इथे ज्या काही थोडी आमची बंडखोरी झाली नसती तर आम्ही सगळं म्हणजे जिल्ह्यातच साफ केलं असतं पूर्ण. ठीक आहे, पक्षशिस्त लावण्यासाठी आम्ही प्रयत्न केला पक्ष बांधण्यासाठी, त्यामुळे कटुता घ्यावी लागली, त्यामुळे थोडं अपयश आलं, ठीक आहे. पण उर्वरित आमचे जिल्ह्यात 30 नगरसेवक निवडून आले, सगळ्यात हायेस्ट 30. मी ते त्यासाठीच मी हे केलं, एकूण 30 नगरसेवक आहेत अपक्ष सोडून.
विधानसभेनंतर तुम्हाला वाटतं की ही परिस्थिती म्हणजे काँग्रेसची जी विधानसभेच्या निकालाच्या वेळी झाली, पराभवाचा धक्का वगैरे, पण ती आता हळूहळू सुधारते आणि पुन्हा काँग्रेसला ऍक्सेप्ट,
हळू नाही, फास्टेज आहे, गतिमान रीतीने परिवर्तन होत आहे आणि या जिल्ह्यात काँग्रेसच येणार. पुढच्या वेळेला खासदार आणि तिन्ही आमदार काँग्रेस राष्ट्रवादीचेच असतील.
काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र आलीच पाहिजे असं या मताशी तुम्ही आहात, म्हणजे एकत्र येऊन निवडणुका लढल्या पाहिजे.
नाही नाही, यावेत या मताचा आहे, महाराष्ट्रात यावेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादी या राज्यामध्ये एकत्र निवडणुका लढवाव्या, मागे झालेली घोडचूक सुधारावी असं मला स्वतःला वाटतं.
पण काँग्रेसचे नेते म्हणतात की राष्ट्रवादीमुळे आम्हाला आमचा पराभव झाला राज्यात, राष्ट्रवादीचे म्हणतात काँग्रेस.
नाही, मी काय असं काय मताचे, त्यांचं प्रत्येकाचं वैयक्तिक मत आहे. पण मला तर वाटतं आम्ही एकत्र लढलो नाही आणि म्हणून सत्तेच्या बाहेर गेलो. एकत्र लढलो असतो आणि झालेला निकाल जर पाहिला तर आमचे अजून 40-45 वाढले असते दोघांचे, सत्तेवर परिणाम जात होतो.
राणेसाहेब, एकूण जर महाराष्ट्राची या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची हे बघितली, निकाल बघितले तर स्थानिक विषय होतेच, पण त्याचबरोबर दोन आणखी महत्त्वाचे विषय होते. एक तर मराठा मोर्चा आणि दुसरा पंतप्रधान चरण शुद्धीचा निर्णय त्यांनी घेतलेला.
500-1000 मध्ये.
तर या ह्याचा फॅक्टर्सचा या निवडणुकीवर किती परिणाम झाले असं तुम्हाला वाटतं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते म्हणून?
एक तर तुम्हाला सांगू, ग्रामीण भागातील 48% लोकांना बँकेची ओळखच नाही आहे, बँकेचा संबंध नाही 48% देशातील. 500 आणि 1000 बद्दल मोठ्या प्रमाणामध्ये बाजारपेठेत विक्रीच 25% आली आहे. मोठा लॉस त्यांचा आहे. विक्री नाही, मग प्रॉफिटवर परिणाम, सगळ्या आर्थिक स्थितीवर परिणाम करणारा तो निर्णय आहे. लोकांनी बँकेला लाईन लावून पण 2000 4000 लग्न कार्य लोकांनी थांबवली, याचा अर्थ नाराजी समाजामध्ये आहे आणि ही वाढत जाणार आहे, थांबणार नाही. तसंच दुसरा मुद्दा की मराठा समाजाचा, मराठा समाजाने राज्यभर प्रत्येक जिल्ह्यात मोर्चे काढून नगरला झालेल्या घटनेचा निषेध केला. त्यानंतर मोर्चे काढले की आरक्षण द्या आम्हाला, आणि ज्यांनी बलात्कार केला त्याला फासावर लटकवा आणि आरक्षण द्या. पण अद्याप सरकार या मुद्द्याला बगल देत आहे, टाळाटाळ करत आहे. आणि म्हणून अशा निवडणुका जेव्हा येतील स्थानिक जर स्वराज्य संस्थेच्या उद्या विधानसभा लोकसभा, तर जनता लगेच शिवसेना आणि भाजपच्या विरोधात असेल.
सर, तुम्ही मगाशी म्हणाल की काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र येऊन इथून पुढे लढावं. मुंबईची सुद्धा निवडणूक आहे, मुंबई महापालिकेची, तर या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
नाही, मी सगळ्यात निवडणुका म्हणालो, मुंबई महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था, विधानसभा, लोकसभा यामध्ये दोन्ही पक्षांनी एकत्र यावं. दोन्ही पक्षाची जी मतं पहिली टक्केवारी, तर टक्केवारी पाहता 18 आणि 17% 35% होतात आणि ती टक्केवारीही वाढवावी लागेल 10% 45-50%. पण एकत्र आल्याशिवाय आजच्या वातावरणात एक पक्ष विजयी होईल असं चित्र नाही. Thank you.
Thank you.
जेवण बिवण घेतलं का रे? मी बा ॲडव्हान्समध्ये जेवण मागून ठेवलं.
Thank you.
हां, मला म्हणजे तुम्ही उपाशी असाल, इकडून तिकडून पळत आला असाल.